नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. आजच्या ताज्या घडामोडी. उमरखेड येथील डॉक्टर असोसिएशनच्या व सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमध्ये येथील महिला डॉक्टरांचा बलात्कार व खून केला. आरोपीवर कडक कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासाठी उमरखेड येथील डॉक्टर असोसिएशनच्या व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा भव्य मोर्चा नगर परिषदपासून गावातील प्रमुख रस्त्याने उपविभागीय कार्यालय येथे जाऊन नायब तहसीलदार एस डी पाईकराव यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चाला सर्व संघटनांनी आपला पाठिंबा दर्शविला होता.
अ, पूर्ण अ, समाज बांधव आहेत, जेवढ्या सोशल संघटना आहेत, रोटरी, अ, उद्देश फाउंडेशन, इथले युथ फाउंडेशन, या सगळ्या स- संघटनांनी आपल्याला अ, साथ दिलेली आहे. आज फार आपल्या उमरखेडचे सगळे समाज बांधव सुद्धा आपल्यासोबत आहेत या रॅलीमध्ये. त्यामुळे याची नोंद सरकारने कुठेतरी घ्यावी आणि ज्या I am एकडून ज्या मागण्या केलेल्या आहेत, डॉक्टरच्या संदर्भात म्हणा, महिला वर्गाच्या संदर्भात म्हणा, किंवा डॉक्टरांच्या ज्या आजच्या निगडीत असणाऱ्या ज्या फार छोट्या छोट्या समस्या आहेत, ज्याच्यावर दुर्लक्ष केलं जातं एवढ्या वर्षापासून, त्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई केल्या गेली पाहिजे. ही आमची फार महत्त्वाची मागणी आहे. त्यावर अ, शासनाने निर्णय घ्यावा. यापुढे आम्ही निवेदन देण्यासाठी एस डी ऑफिसला जाणार आहोत. We want
साठी सुरक्षित जागांची कमतरता आणि संघटित सुरक्षा प्रोटोकॉलच्या अभावामुळे उधळलेली हुल्लडबाजी या अपराधाने आणि विध्वंसाने राष्ट्राच्या विवेकाला धक्का दिला आहे. आज वैद्यकीय समुदाय आणि राष्ट्र दोन्ही पीडित आहेत. आमच्या मागण्या.
येतोय. मला असं वाटतंय की बेटी जर पढून जर आपण ह्या अ, म, सगळ्या गोष्टीला जर मुलींना जर समोर जावं लागत असेल तर पढवून आपण कसं सेफ आपल्या मुलींना समोर पाठवणार आहे? ह्याच्यासाठी कुठंतरी सुरक्षा मुलींना भेटायलाच पाहिजे.
मॅडम, आपण
होऊन अठ्याहत्तर वर्ष झाले म्हणतो, पण आज कुठेच स्त्री, एक स्त्री डॉक्टर असू दे का शाळेमध्ये असू दे, कुठेच सुरक्षित नाही आहे. तर ह्या आम्ही डॉक्टर असोसिएशनच्या सगळ्या महिला या कृत्याचे आम्ही निषेध करतो.
पाहावे लागतात हे त्या मुलीला, अभ्यास करणाऱ्या मुलीला आणि त्यांच्या आईबाबाला पाहावं माहिती असतात. आणि अशा या थोर मायबापाला जर आपली मुलगी अशा नग्न अवस्थेत भेटत असेल तर त्या बापाच्या काळजात काय गेलं असेल ह्याचा विचार प्रत्येकाने करावा. आणि अशा अशा निघृण प्रकरणाला योग्य ते कोणताही निष्पक्षपणे निष्पक्षपणे कोणता कोणी गुन्हेगार कोणी असो, अगदी निष्पक्षरित्या त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
न्याय भेटला.
एवढी जरी मागणी पूर्ण झाली तरी आम्ही समाधानी आहोत.
ना पाठीशी घालण्यासाठी त्यांनी तिथले गुंड पाठवून तिथले सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा जो प्रयत्न आहे हा अतिशय मूर्खपणाचा प्रयत्न आहे आणि मूर्खपणाचा कळस आहे. अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडली, ही घटना अतिशय निर्घृण घटना घडलेली आहे, अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितच जोपर्यंत याची पाळंमुळे त्या ठिकाणी खोदल्या जाणार नाहीत तोपर्यंत त्याचा नि त्याचा शोध त्या ठिकाणी लावून घेण्यासाठी केंद्र शासनाला आम्ही त्या ठिकाणी पूर्ण प्रस्ताव पाठवून देतो.
येथे ज्या डॉक्टर भगिनीवर अत्याचार झाला आहे ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आयामीने जो या ठिकाणी मोर्चा काढला आहे त्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. निश्चित या भगिनीला न्याय मागण्यासाठी केंद्र सरकारच्या स्तरावर जे काही प्रयत्न असतील ते प्रयत्न करून निश्चितपणानं न्याय मिळवून देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
बांधव, आमचे डॉक्टर मित्र, वीस संघटनाचे पदाधिकारी पदाधिकारी या ज्या मोर्चात सामील झाले आहे. सर्वांनाच माहीत आहे की नऊ ऑगस्टला काय झालं आहे. एक उच्च शिक्षित डॉक्टर जी पोस्ट ग्रॅज्युएशन करत आहे, आपल्याच कॉलेजमध्ये, आपल्याच वॉर्डाच्या बाजूला असल्या सेमिनार हॉलमध्ये तिच्यावर तिच्यावर अत्याचार झाले आणि त्याची नोंदसुद्धा तिथल्या प्रशासनानं, तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशननं लवकर घेतली नाही. तर त्या अशा प्रकारे एखाद्या डॉक्टरवर समजा या ज्या जे उच्च शिक्षित आहेत आणि इतक्या चांगल्या प्रोटेक्टेड एरियामध्ये समजा असा अत्याचार होऊ शकतो, तर जनसामान्याचं काय, असा प्रश्न या सगळ्या समाजाला पडलेला आहे. तेव्हा आम्ही as a doctor, Indian Medical Association, बाकी नॅशनल इंटिग्रेटेड मेडिसिन असोसिएशन आणि सगळे डॉक्टर्स म्हणजे डेंटिस्ट डॉक्टर्स, रोटरियन, बाकी समाज बांधव आम्हाला जे सपोर्ट केले आहे, सगळे जनसामान्य आहेत, ढानकी डॉक्टर असोसिएशन आहे, महागाव डॉक्टर असोसिएशन आहे, वेटरनरी असोसिएशन आहे, त्या सगळ्यांनी सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं म जे मन आहे हादरून गेलं आहे की एवढीही मोठी गोष्ट एवढ्या मोठ्या ठिकाणी होऊ शकते, तर आमच्यासारख्या सामान्य दवाखान्यात काम करणाऱ्या माणसं डॉक्टरांचं काय, सामान्य डॉक्टर म्हणजे दवाखान्यात ज्या महिला आमच्या काम करतात त्यांचं काय. तेव्हा आमची ॲज ए असोसिएशन डॉक्टर म्हणून जे लॉज आहेत, आता पंचवीस राज्यामध्ये हॉस्पिटल प्रोटेक्शन लॉ आहेत, पण ते फार अनइन्सफिशियंट आहे. त्याच्यात कोणाला अपराधाला पकडलं शिक्षा होत नाही किंवा न्याय मिळणं शक्य नाही. आणि सेंट्रलचे ॲक्ट आहेत, पण त्याच्यात आमचं प्रोटेक्शन होत नाही. तेव्हा आम्ही सरकार, केंद्र सरकारला सांगू इच्छितो की असा लॉ करा ज्याच्यामध्ये असे जे पनिशमेंट आहेत जे इतके स्ट्रॉंग असतील आणि इझिली होतील, इझी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये, जेणेकरून आमच्या डॉक्टर समाजामध्ये एक प्रोटेक्शनची भावना होईल. कारण की सगळ्यात एक्सपोज होणारा जे माणूस आहे सोसायटीमध्ये, कुठलाही प्रोफेशन बघितला तर doctor is the first profession, जे ग्रेटेस्ट सर्व्हिस देते पण सगळ्यात व्हर्नेबल जॉब आहे. तेव्हा सामान्य डॉक्टरलाही या आत्मसुरक्षेची भावना झाली पाहिजे. तेव्हा असा लॉ करून या सगळ्या ज्या आमच्या डॉक्टर महिला आहेत किंवा आम्ही डॉक्टर आहेत त्यांना.
डॉक्टरांनी विभागातर्फे या मोर्चात आम्ही सहभागी झालो. प्रत्येक प्रत्येकाच्या मुली बाहेरगावी शिकायला असतात, त्यांना शासनाने सुरक्षा पुरावी. अशा प्रकारच्या घृण्य कृत्याला शासनाने लवकरात लवकर फाशी शिक्षा देऊन त्या मुलीच्या आत्म्याला शांती प्रदान करावी, अशी मी शासनात माझ्यातर्फे विनंती करतो, आमच्या संघटनेतर्फे विनंती करतो.